अगं पहिले बोट पाहिलं जाऊ कसं चालत.
हा घ्या.
ते काय येतात आश्वासन देतात चालले जातात.
हा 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 कोण आलं होतं कॉर्पोरेशनचं
ते इंजिनियर कोणतरी काय नाही माहिती का पिपळेकर का काहीतरी ते इंजिनियर आले होते.
अच्छा अच्छा. त्यांनी काय सांगितलं मग?
त्यांनी सांगितलं का उन्हाळ्यामध्ये तुमचे आम्ही असं करून देऊ तसं करून दोन महिन्यामध्ये तुमचे हे करून देऊ. आज दोन तीन वर्ष झाली तर काहीच नाही होऊन राहिलंय.
अच्छा अच्छा ह्या उन्हाळा गेला पण काही केलं नाही.
का काहीच नाही.
म्हणजे आता
येतात पाहून जातात काहीच नाही. ना कोणता कॉर्पोरेशन कोण नाही करत ना आमदार करत ना कोण नाही करत. आम्ही आमदाराकडे सगळ्या सगळ्याकडे कंप्लेंट केली आहे याची.
पण इथं काहीच झालेलं नाही येतही नाही काही करत नाही.
इथं काहीच नाही झालेलं आहे. कोणी येत नाही कोणी पाहत नाही. हे आपले ग्रामसेवक त्यांच्या घरी जाऊन आलो आम्ही.
Ward member ward member अच्छा अच्छा माझे
Ward member आज दोन दोन वर्ष झाले तर ते त्यांचा इथं पत्ता नाही अजून. ह?
अच्छा अच्छा
आम्ही हे पाहा हे पूर्ण काळं पाणी आहे इथं ह?
हो हो
अहो, आमच्या घरामध्ये पाणी जाते
हो किती लोकांच्या घरात पाणी गेलं आता इथे पूर्ण गल्ली
हे हे एक दोन तीन ते तिकडे पहा तिकडे एक तर ह?
हो अच्छा अच्छा.
हे पूर्ण
कॉर्पोरेशन पाऊस तर काही असा नागपुरात खूप झाला नाही हे दरवर्षीच होते का असं
हे प्रत्येक वर्षी होते तीन वर्ष झाले आहे.
अच्छा अच्छा तीन पाच तीन चार पाच वर्ष झाले.
हो. हा. आणि हा पाऊस येऊ नये थोडा बी पाणी आला तरी आमच्या इकडे पूर्ण पाणी येते कारण आमचा हा रोड बंद आहे कारण प- या या मार्गाने पाणी द्यायला जागा नाही आहे का? आणि हे नाल्यांचं काम केलं हे बरोबर नाही आहे का?
अच्छा
हे उलट नालीतून पाणी वापस येते आमच्याकडे का?
कॉर्पोरेशनने करायला पाहिजे हे लवकर तातडीने नागरिकांची सुविधा.
हे करायला पाहिजे ना येतात काही काही करत नाही चालले जातात वापस.
अच्छा नाल्याची साफसफाई वगैरे कॉर्पोरेशन काहीच नाही
काहीच नाही यावर्षी काहीच नाही झाली मागच्या वर्षी तरी आले होते यावर्षी तर कोणीच नाही आले.
एकही नाले उपसली नाही काही नाही चंबर नाही पाहिले काही नाही केलं.
कोणीच नाही एकही चेंबर नाही उपसलं कोणीच नाही आले.
ठीक आहे ठीक.
रोड पासून उतार आहे पूर्ण त्यामुळे पाणी सा- साचते इथे त्यामुळे आम्हाला ह्या भागाला खूप त्रास आहे.
हा.
हा त्रास दूर झाला पाहिजे. प्रत्येक घरोघरीमध्ये पाणी चाललं आहे घरातलं. हे सांडपाना पाणी घरात चाललं आहे. आम्ही आता सांडपाण्यावर राहून आलो आम्ही अचानक बिमाऱ्या तयार होते.
समजलं घरात पाणी घुसलं म्हणा पाणी घुसून गेलं
इथपर्यंत जरा
हा
पूर्ण याच्या पूर्ण लोकांच्या घ- घरात
शेवटपर्यंत आहे ना? थोडं थोडं एका एका साईडनं मध नाही नाही
समोर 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 समोर
तुम्ही या.
मधातून त्या तिथपर्यंत गेट हा
बोला बोला बोला.
ह्या आमच्या घरामध्ये पूर्ण पाणी घुसलं. हे प्रश- शासनाला काही समजूनच नाही राहिलं का?
गाड्याही निघत नाही म्हणा पाण्यातून गाड्याही नाही निघत म्हणा.
हे पूर्ण उतार भाग आहे तो सरळ झाला पाहिजे आमच्या
किती मिनिटात झाला?
कामावर जाव कसं
दोन मिनिट अडीच
घरापासून त्या
म्हणा गाड्या नाही
मिनिटं.
रोडपर्यंत असा पूर्ण भरण झाली पाहिजे रोड आला पाहिजे सरळ इकडे पाऊस आला नाही पाहिजे.
निघत म्हणा गाड्या पण नाही निघत.